आणखी एक मोठी बातमी आहे. एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार आहे. मार्च महिन्याचा पगार फक्त छप्पन्न टक्केच देण्यात आला आहे. इतकंच नव्हे तर सुरक्षा रक्षकांना फक्त पन्नास टक्के पगार मिळणार आहे. त्यामुळं आता कशा पद्धतीनं आपलं जीवन भागवायचं असा सवाल त्यांच्या समोर उभा राहिलेला आहे. महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचे वेतन भागवण्यासाठी दर महिन्याला दोनशे सत्याहत्तर कोटींची आवश्यकता असते, पण सरकारकडून फक्त दोनशे बहात्तर कोटींचा निधी मिळालेला आहे. त्यामुळे हे संकट निर्माण झालंय. याविरोधात एसटी कर्मचारी आक्रमक झाले. तर अर्धाच पगारामध्ये घर कसं चालवायचं असा सवाल एसटी कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय विचारतायत. तर सध्याची स्थिती काय आहे ते आपण जाणून घेऊयात. पगार जर समजा तीस हजार रुपये एखाद्या कर्मचाऱ्याचा असेल तर त्याला अर्धा पगार म्हणजे पन्नास ते सोळा हजार रुपये इतकीच मिळणार. महिनाभर काम केल्यानंतर हा पगार मिळेल आणि त्या पगारामध्ये अर्ध्या पगारामध्ये किराणा, मुलांचं शिक्षण कसं करायचं असा सवाल या एसटी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबासमोर आहे. तर घरातले वैद्यकीय खर्च, गॅस, लाईट बिलं कशी भरणार असाही सवाल त्यांच्यासमोर आहे. आणि त्याचबरोबर जर घर घेतलं असेल तर त्या घराचे हप्ते कसे फेडणार असाही सवाल त्यांच्यासमोर उभा टाकलाय.
एकोणीस हजार रुपयेमध्ये मुलांचं शिक्षण, दवाखाना, आईवडिलांचा दवाखाना, म्हणजे मानसिक संतुलन बिघडून जाते. तीस दिवस काम करायचं आणि दहा हजार बारा हजार रुपये पगार मिळणार, मग ती कसं घर परपंच चालवायचं? आणि फक्त एस टी कर्मचाऱ्याच्याच बाबतीत हा असं होतंय.
सरकार एवढ्या भरमसाठ सवलती देते, त्या सवलतीचे मूल्य आम्हाला वेळेवरती आले पाहिजेत, परंतु आमचा पगार काल छप्पन टक्के झाल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये प्रचंड प्रक्षोभ उसळलेला आहे आणि एस टी कर्मचारी प्रचंड संतापलेला आहे. तेव्हा आपल्या माध्यमातून सरकारला माझा इशारा आहे, कधीही काहीही घडू शकतं कर्मचाऱ्यांच्या मनात आलं तर, परंतु ऐन गर्दीच्या हंगामामध्ये सरकारने आमच्या संसाराशी खेळू नये.
म्हणजे प्रत्येकाला एस टीमधल्या सर्व सर्व कर कर्मचाऱ्यांना अतिशय कर्ज आहे, कर्जाशिवाय त्यांना पर्याय नाही. कर्जाचा हप्ता फेडूनसुद्धा त्यांना पगार हातामध्ये येत नाही आणि त्याच्यामध्ये आता ह्या महिन्यामध्ये छप्पन्न टक्के फक्त आमच्या हातात पगार दिला आहे. त्याच्यामध्ये घर कसं भागवायचं, ई एम आय कसं जाणार?
हा छप्पन टक्के आणलाच कुठून हेच समजत नाही. आणि छप्पन टक्के पगार आज कसं काय देऊन राहिले? काम एकशे छप्पन टक्के घेता आणि पगार छप्पन टक्के देता, हे कसं काय होईल?
या महिन्यात अर्धाच पगार मिळालेला आहे, त्याच्यामुळे आता अनेक अडचणी आम्हाला समोर जावं लागत आहे. कारण की आता मुलांचे दहावीचे वर्ष आहेत, कुठून पैसे आणणार आहे आम्ही सगळ्यांनी सांगा, आता कसं काय करणार आहोत आम्ही? सरकार म्हणते काही देत नाही आम्हाला, मग कुठल्या कुठल्या कायच्या कुठले कुठे फेस करायचं आम्ही लोकांनी हे सांगा. सरांना सगळ्यांना समज सगळं जर तुम्ही राज्याचे पैसे वाढवतायत, पगार वाढवतायत, त्यांना इन्क्रिमेंट आहे, तर मग एस टीवाल्यांना का नाही? हा प्रश्न माझा एक नेमका आहे. तुम्ही आमचा पगार का वाढ करत नाही? का आम्ही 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 फक्त मेहनत करायची, आम्हाला काहीच फळ द्यायचं नाही का तुम्ही लोकांनी?
एखाद्या सरकारमधल्या एखाद्या आमदारानं, खासदारानं, नेत्यानं, मंत्र्यानं कुणी असो त्याने आठ हजारमध्ये किंवा पंधरा हजारमध्ये त्याचा घर खर्च चालवून दाखवावा.
त्यांनी चालवून दाखवावं आणि आम्ही लोक कशी राहत असेल त्यांनी येऊन इथं बघावं की आम्ही कसं राहतो आणि कसं वागतो आणि काय आमची परिस्थिती आहे, हे का त्यांना दिसत नाही? फक्त तुम्ही आहे ते पण तुम्ही कमी देता. मग एक काम करा, सगळ्यांना सरळ सरसकट आम्हाला शेवटी आता मेल्याशिवाय पर्याय नाही. हे हे सर सरकारवर थोपूनच आम्ही राहिलं पाहिजे ना.
मग मिस्टरांचा पगार झाला आहे सात हजार. त्यामध्ये आपण काय काय करणार? मुलांची फीज देणार का काय करणार? आता दोन दिवस झाले मला गाडीवाल्याचा फोन येतोय, मॅडम तुम्ही फीज द्या. प पैसे नसताना आम्ही काहीच देऊ शकत नाही. पेमेंटच एवढं ज- अ, कमी आलेलं आहे. आणि मग सासऱ्यांचा पण दवाखाना करायचा आहे, दवाखान्यासाठी पण पैसे नाही.
या निर्णयाचा आम्हाला खूप त्रास होणार. आता मुलांची ॲडमिशन झाली, या फीज म्हणजे या पगारामुळे आम्ही घर चालवायचं, मुलांचं शिक्षण व पूर्ण करायचं की आमच्या आर्थिक गरजा पूर्ण करायच्या, खूप अडचण जाणार आहे आम्हाला यावेळेस.
सरकारची ऐपत नव्हती तर नवीन योजना दिल्या कशाला? एस टी कर्मचाऱ्यांच्या आता त्या बिचाऱ्या परिश्रम करणाऱ्या माणसाच्या भावनाशी खेळू नये. कोणाचे थांबवायचे असेल थांबवा, ए सीमध्ये बसणाऱ्यांचे पगार थांबवा, पण एस टी कर्मचाऱ्यांचे पगार पूर्ण द्या.
एस टी मन महामंडळाची जी अवस्था आहे ती बिकट आहे. आमचे मंत्री प्रताप सरनाईक त्याच्यातून रस्ता काढतायत. जेवढं शक्य होईल तेवढं जास्त पेमेंट लवकरात लवकर द्यायची त्यांची भूमिकासुद्धा आहे. त्यांनी तशी मुख्यमंत्र्यांना विनंतीसुद्धा केलेली आहे.
व्यवस्थापकीय संचालक श्री कुसेकर साहेबांशी बोललो आणि कुसेकर साहेबांना मी सांगितलं की मग कष्टकऱ्यांना थोडं वेदनादायी आहे वाटतंय. त्यावर त्यांनी मला दोन तीन गोष्टी फार प्रमुख सांगितल्या. एक तर त्यांनी स्वतःहून सचिवांशी बोलले, वित्त सचिवांशी बोलले आणि हे आश्वासित केलेलं आहे की ह्या दहा पंधरा आठ दहा दिवसामध्ये ते पैसे मिळतील. कारण लक्षात घेतलं पाहिजे की एस टी महामंडळाला शासनाकडून येणारे हजार कोटी रुपयापर्यंत हे झालेलं आहे, म्हणजे थकबाकी राहिलेली आहे.
तर न्यूज एटीन लोकमतनं हा मुद्दा मांडलेला होता एस टी कर्मचाऱ्यांचा आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांना त्यांचा उर्वरित पगार सुद्धा मिळेल असं आश्वासन देण्यात आलंय. त्यामुळे हे आश्वासन पूर्ण केलं जातं का ते बघावं लागेल. यानंतर पाहूयात.